हॅलो फॅमिली, खूप खूप काम पडलेले आहेत कारण आज मला जायचं आहे बाहेर आणि मी काल शेवया करून आणले होते. काल दिवसभर टेरेसवरती मी ठेवले होते, वाळू घातलं मस्त आणि छान असे वाळलेले आहेत. आता मला हे डब्यामध्ये भरायचं आहे जेणेकरून पटपट आपले जे घरं आहेत ते रिकामे होऊन जातील. आणि आता हे जे तुम्हाला सीन दिसतंय ते त्र्यंबक येथे मोरेदादा हॉस्पिटल बनत आहे, तिकडचा हा सीन आहे. आणि आज आम्ही आलेलो आहे त्र्यंबकला, कारण त्र्यंबकला आम्हाला करायचा आहे पाठ. प्रत्येक महिन्यामध्ये प्रत्येक एक वेगवेगळ्या सेवा दिले गेलेले आहेत केंद्राला, जसं सिंहस्थनगर केंद्राला आणि गणेश चौकच्या केंद्राला, असे जेवढे काही केंद्र आहेत नाशिकमधले, तर प्रत्येक केंद्राला म्हणजे महिन्यातून दोन वेळा तिकडं जाऊन सेवा, एक वेळा सेवा करायची आहे. तर आमची तेरा तारीख आहे, दर महिन्याच्या तेरा तारखेला आम्ही जाऊन तिकडं सेवा करता. आता हे जे आहे ते दोन केंद्र मिळून इकडं सेवा करता आहे आणि मी इकडे बसलेली आहे. तर आम्ही सगळे त्र्यंबकला गेलेले आहे. तिकडे हॉस्पिटलचे जे ऑलमोस्ट काम झालेले आहे. जनकल्याणचा फॉर्म तुम्ही नाही भरला आहे तर एकदा नक्की भरा, ते एक पुण्याचं काम होऊन जाईल. कारण हॉस्पिटल बांधतं आहे आणि कसे कसे रोगी तिकडे जे काही येणार आहेत पेशंट, त्यांच्यासाठी जे आहे फ्रीमध्ये किंवा एकदम कमी दरामध्ये सेवा दिली जाणार आहे तिकडे. कदाचित आपणही उद्या त्याच्यामध्ये होऊ शकतो, आपणही लाभार्थी त्याचा होऊ शकतो. उद्या आपल्यासोबतही काही घडलं तर आपणही तिकडे हक्काने जाऊ शकतो आणि आपलं जे आहे ट्रीटमेंट आपण घेऊ शकतो. त्याचे भरपूर जण तिकडं सेवा करण्यासाठी येतात. आपल्या मुलालाही घेऊन येत जा, कारण आता एक आहे उन्हाळा, तर उन्हाळ्यामध्ये मुलं सुट्टीवर असतात, म्हणजे मुलांना काहीच ट्युशन नसतो, अभ्यास नसतो, शाळा नसते आहे, तर खूप मोठा वेळ त्यांचा जे आहे ते रिकामा असतो. तर त्या वेळेमध्ये तुम्ही एक मुलांना खूप चांगली अशी सवय घालू शकता की त्यांना तुमच्यासोबत जे तुम्ही सेवा करताय कोणत्याही देवाची म्हणा किंवा एखादं नवीन त्यांना स्किल शिकवायचं आहे तुम्हाला, त्या सगळ्या गोष्टी म्हणा, तर तिकडे तुम्ही थोडंसं जास्त फोर्स करू शकता. आता मी इकडं पाठेला आली आहे, हे बघा श्री समर्थ आलेलं आहे माझ्यासोबत पाठेला. तर कुठं ना कुठं मला असं वाटतं की नाही, माझ्या मुलांनी पण ते करायला पाहिजे, त्या मार्गावरती जायला पाहिजे. आणि मुलं जर तुम्ही सांगितलं त्यांना करायला तर ते अजिबात करणार नाही, कारण मुलं कोणत्याच आईवडिलांचं ऐकत नाही, खूप कमी ऐकतात. पण तेच तुम्ही जर केलं तर त्यांना सांगायची गरज पडणार नाही, ते सुद्धा तुम्हाला बघून करतात. कारण आपली मुलं जे आहे ते आपलाच आरसा असतात. जसे आईवडील वागतात, जसे ते करतात, तसेच मुलं पण तेच करू लागतात. तर म्हणून मी जेव्हा केव्हा येते आता उन्हाळ्यामध्ये जेव्हा सुट्टी आहे तर त्यांना जेव्हा केव्हा सुट्टी असतं मी तेव्हा केंद्रामध्ये किंवा जिकडं पारायण असतो तिकडं मी त्यांना घेऊन जाते. कारण आतापासूनच त्यांचं जे मन आहे त्या मनावरती कुठं ना कुठं कोणत्या ना कोणत्या एका कोपऱ्यामध्ये त्यांना भक्ती काय आहे, धर्म काय आहे, आपलं पाठ काय आहे, पारायण काय आहे, भक्ती कशी करायची, काय करायचं, कसं करायचं, ते सगळ्या गोष्टी त्यांना पण ते शिकतील, ते बघतील. कारण सांगल्यावरती तेवढं ऐकणार नाही, पण जेव्हा स्वतः ते बघतील की नाही आपले आईवडील करतायत तर आपणही करायला पाहिजे, त्यांना कळल, ते आपोआप न सांगता करतील. तर आता इकडे तिकडून सेवा झाली आणि आम्ही इकडे आलेले आहेत गुरुपीठला, जिकडं जेवण दिलं जास जातं, म्हणजे तीस रुपये प्लेटमध्ये खूप चांगलं असं जेवण असतं. आणि आता इकडे आमचं जेवण वगैरे झालं. सकाळपासून काही खाल्लं नव्हतं. आधी सेवा केली, मग इकडे जेवण केलं आणि आल्यावर बघतो तर काय माऊलींचा इकडे हितगुज आहे. मग आम्ही पटपट जेवण केलो, म्हणजे माऊली भेटतील का नाही असं वाटलं आम्हाला. तर मग जेवण करून इकडे वरती आलो तर हे बघा माऊली साक्षात मला फर्स्ट टाईम म्हणजे पहिल्यांदा माझ्या मुलांनी आणि मी दर्शन घेतलं आम्ही माऊलींचा. खूप छान असं वाटलं, खूप चांगली सेवा झाली आमची. दुर्गा सप्तशतीचा पाठ झाला आणि ह्याचं दुर्गा सप्तशतीचा पाठ, त्याच्यामध्ये तीन चार पाठ आमचे होते ते झाले आमचे पूर्ण. आणि इकडे येऊन आम्ही मस्त आता हे क-, करत आहे. वासुदेवचं हे पाठ झाला, काय म्हणतात त्याला, भागवत, भागवतचा पाठ झाला, दुर्गा सप्तशती झाला, स्वामी चरित्र झालं, असे तीन चार पाठ झालं, नवनाथचा पाठ झाला, रुद्र झालं, खूप चांगले पाठ झाले. आणि स्वामींचा गु-, माऊलींचा आशीर्वाद भेटला. अजून काय पाहिजे एका दिवसामध्ये, काय पुण्य कमवायचं आपण, एवढं मोठं पुण्य घेतलं आपण. तर माऊलींचा पहिल्यांदाच मी एवढं खूप दिवस झाले मी सेवामध्ये आहे, एक वर्ष सव्वा वर्षामध्ये, आणि पहिल्यांदा माऊलींचा आशीर्वाद मी साक्षात त्यांना पाहिलं. खूप चांगलं असं वाटलं आणि त्यांचा आशीर्वाद भेटले भेटलं मला. माऊली दुसरे तिसरे कोणीच नाही, साक्षात स्वामी समर्थच आहे. तुम्ही एकदा तुम्हाला अनुभव आला ना तेव्हा तुम्हालाही कळेल. जसं मी सांगितले आधी की सांगितल्यावर कोणाला कळतं न कळतं, पण जेव्हा स्वतः अनुभवतो माणूस तेव्हा त्यांना त्याचा जास्त फरक पडतो. तुम्ही अनुभव घ्या एकदा, सेवेमध्ये नाही आले तर नक्की या. आणि मुलांना तुम्ही असंच आता उन्हाळ्यामध्ये काहीतरी एक स्किल शिकवू शकता घरातल्या घरात. त्यांना ड्रॉइंग करायला प्रेरणा करा, त्यांना डान्स करायला त्यांना हे करा, चेस खेळायचा आहे, कॅरम खेळायचा आहे, एखाद्या स्पोर्ट्समध्ये त्यांना इंटरेस्ट आहे, क्रिकेट अकॅडमी त्यांना जॉईन करू द्या. असंच उन्हाळ्याची सुट्टी खाऊन पिऊन टी व्ही बघून वेस्ट करू देऊ नका. आता इकडे बघा हितगुज ऐकता आम्ही इकडे बसलेले आहे. खूप चांगलं असं त्यांनी मार्गदर्शन केलं. माझ्या मुलांनी पण, अ, ते मार्गदर्शन ऐकलं, त्यांनी पण सेवा केली, मला खूप चांगलं वाटलं. आणि कुठं कुठं मला पण असं वाटतं की मी पारायण करते केंद्रामध्ये, तर माझ्या मुलांनाही ते पारायण करता यायला पाहिजे. नाहीतर कसं होईल की दिव्याखाली अंधार नको, की आई एवढं पारायण करते आणि मुलांना दुर्गा सप्तशतीचा पाठसुद्धा माहिती नाही आणि एका मंत्रसुद्धा येत नाही, असं नको व्हायला. म्हणून मी त्यांना जिकडं गेलं तिकडं घेऊन जायचा माझा प्रयत्न असतो, कारण त्यांनाही ते गोष्टी समजायला हवं आहे. आणि खूप छान असं मला दर्शन झालं. आणि जे हॉस्पिटल आहे त्याचं एक आम्हाला हे बघा असं स्क्रीनवरती एक डिस्प्ले दाखवलं गेलं, एक प्रोजेक्ट दाखवलं गेलं की आपलं जे हॉस्पिटल उभारणार आहे ते अशा पद्धतीचं होणार आहे. ते प्रोजेक्ट सगळ्यांसमोर त्यांनी श दाखवलं आणि सगळ्यांसोबत शेअर केले. खूप छान असं प्रोजेक्ट आहे, एकदम मल्टी डायमेन्शनल आहे, मस्त, खूप खूप मस्त आहे. टेक्नॉलॉजी एकदम मोठी राहणार आहे ह्याच्यामध्ये, एक्सपर्ट टेक्नॉलॉजी ज्याला आपण म्हणतो ते राहणार आहे. आणि मस्त असं झालं. आणि तुम्ही पण काहीतरी असंच करा असं माझं म्हणणं आहे, कारण मुलांना प्रेमानं सांगितलं तर ते खूप लवकर ऐकतात. तुम्ही रागानं मारून करून जर ऐकवलं तर ते राग ऐकणार नाहीत अजिबात. उलट तुमच्याबद्दल त्यांच्या मनामध्ये काहीतरी वाईट भावना निर्माण होणार आहे, ते लांब लांब होत राहतील. पण प्रेमानं वगैरे केलं तर लवकर ल मुलं शिकतात, ऐकतात सुद्धा.
आणि हे बघा, ब- आम्ही बसलेले आहेत. एक छोटासा फोटो व्हिडिओ काढा म्हणून काढलं होतं. खूप छान असं वाटलं, जेवण वगैरे झालं, मस्त झालं. असं एखादं असं असं वाटलं नाही, खूप काही शिकून गेलो आम्ही एका दिवसामध्ये, खूप काही भेटून गेलं आम्हाला. तर अशाच प्रकारची तुम्हीही सेवा करत जावा, तर तुमच्या मुलांनासुद्धा तुम्ही काही एक नवीन गोष्ट उन्हाळ्यामध्ये शिकू शकता. ते कोणतीही गोष्ट असू शकते. तुम्ही पूजापाठमध्ये तुम्ही त्यांना घेऊन या. कधी नवीन कला आहे तर ते शिकवायला त्यांना प्रोत्साहित करा. फक्त गावाला गेलं, तिकडं दगड मारलं, हे करू नका. आवडलं व्हिडिओ तर लाईक.